ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम,
बाई इकडे. मोकळ्या मोकळ्या राहणार, मोकळ्या करा बा, मोकळ्या बाई, मोकळ्या मोकळ्या राहणार, मोकळ्या मोकळ्या सरका इकडे समजा मोकळ्या राहणार, मोकळ्या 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 राहा, मोकळ्या. गाडी आणणार, गाडी गाडी उचला का बघा तो.
चालू आहे लाईव्ह.
महाराज महाराज आज जे हे दिंडी सोहळा रोडला अमरा हे अमरावती ते दर- दर्यापूर रोडवर, ह्या तुम्ही आपण कुठले?
अमरावतीवरून.
अमरावतीचे.
हो, सांगाणी नगर.
कोणत्या नगरात अमरावती? आज जे दिंडी सोहळा ह्या अ, कुठे चालला?
आम्ही श्री क्षेत्र शेगाव येथे चाललो.
किती आपलं हे दिंडी हे किती वर्षापासून चालू आहे?
हे दहावं वर्ष आहे.
दहा वर्षापासून.
हो,
किती भक्तगण असतात?
दीडशे लोक असतात मग.
दीडशे लोकांची आपण सर्व व्यवस्था सर्व होते.
सर्व व्यवस्था करून घेतात गजानन महाराज.
तुम्हाला बा- बाहेर गावचे जे बाहेर गावले मुक्काम असते,
प्रत्येक प्रत्येक गावात
हो, ते श्रींचे भक्त सगळं करतात, ते सक्षम आहे.
बाहेर गावचे एकूण सहकार्य भेटते का मग काही?
होऊन जाते. पण माऊलीचा काय हा नामज्योत असा आहे की तो सर्व व्यवस्थित करते. गजानन महाराजाचं नामस्मरण असं आहे की त्याच्यात सर्व
तुम्ही सर्व म्हातारे लोक आहेत का काही?
हो आहेत, म्हातारे आहेत, ज्यांच्याकडे चालणं होत नाही त्यांना सुद्धा सेवा दिलेली आहे.
पुरुष म्हातारे सर्वच आहे.
किती भक्तगण आहेत?
कमी ते म्हातारे आहेत, कमी वीस पंचवीस जण म्हातारे आहे.
दीडशे पर्यंत टोटल दीडशे लोक आहे.
महाराज, रात्रीचं कीर्तन असते का?
हो हो.
सकाळी हरी,
सर्व कार्यक्रम होतात का महाराज?
सकाळी काकडा होतो, दुपारी प्रवचन होते, संध्याकाळी हरिपाठ होतो आणि रात्री हरिकीर्तन होते.
हा, रात्री कीर्तन.
त्याच्यानंतर भोजन करतो आम्ही.
भोजन करतो.
हा,
नंतर साडेदहा वाजता आम्ही जेवण करतो.
गाडी.
संत गजानन महाराजांच्या नामस्मरणात प्रचंड ऊर्जा आणि शक्ती आहे. तरुण असो, वयोवृद्ध असो, म्हातारे असो, दीडशे किलोमीटर पर्यंतचा चालण्याचा जी ऊर्जा आणि ताकद शक्ती मिळते ती संत गजानन महाराजांच्या नामस्मरणाने मिळते.
हे आमचे देशमुख सर आहे, आमच्या भरपूर म्हणजे दहाही वर्षापासून म्हणजे आसऱ्याचे आहेत.
सतत गेल्या बारा वर्षापासून.
आमचे देशमुख सर आहेत ते
जरी किती वर्षाचे आहे काका?
एटी वन, एक्याऐंशी.
आपण जे अमरावती ते द- शेगाव वारी चालली, आपण दरवर्षी वारीत असता का?
नाही.
मग
आसऱ्याला ते आसऱ्याला आमचं स्वागत करतात ते.
दरवर्षी सेवा असते.
जय माऊली, जय माऊली, जय माऊली. चला.
थांबा दोन मिनिट. हा करतो सगळे.
इकडे पहा, इकडे माहिती इकडे पहा. महाराज, काय नाव आहे? काय नाव आहे आपलं?
राजेंद्र इंगळे.
तुम्ही जे अमरावती अं, शेगाव दिंडीतले अं, अं, वारकरीतले कोण आहात?
हा.
सोबदार आहे ना?
हो.
हो, आपली भूमिका सगळी बजावता का मग पुरी?
हो.
काय काय बजावता?
जवान बजावतो.
आज किती वय किती आहे तुमचं?
मोय का?
हा.
मोय पंचावन्न.
हा, पंचावन्न.
पंचावन्न.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर आहे ना बाबा.
हो.
पंच्याहत्तर असेल ना काका?
पंच्याहत्तर.
मी पायी पायी चालता का मग?
हो.
काही कुठला त्रास?
काही गरज नाही आहे.
गजानन महाराजच्या कृपेने काहीच त्रास नाही?
काहीच नाही.
काही क- पाय की जाणवते का काही?
काहीच नाही.
जय गजानन म्हणा, जय गजानन.
ठीक आहे, धन्यवाद महाराज. जय हरी.
हे गजानन.
मुलाखत मुलाखत दिल्याबद्दल दादा आभारी आहो.
जय गजानन.
चला, धन्यवाद.
चला, येतो माऊली आम्ही.
हो, या या.